नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, अगदी खरीपाच्या कांद्याची लागवडही सुरू झाली तरी कांद्याचं मार्केट काय वाढेना. शेतकऱ्यांनी भाववाढीची वाट पाहून पाहून शेवटी मिळेल त्या भावामध्ये कांदा विकून टाकला. अनेक शेतकऱ्यांचा कांदा हा भाववाढीच्या आशेनं सडला देखील, परंतु कांद्याला अद्यापही समाधानकारक भाव मिळालेला नाही आणि म्हणून शेतकरी हा प्रचंड त्या ठिकाणी अडचणीत आला आहे. काही शेतकऱ्यांचा कांदा हा अजूनही चाळीमध्ये त्या ठिकाणी शिल्लक आहे आणि या शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातो तो म्हणजे कांद्याला ऑगस्टमध्ये तरी बाजारभाव वाढणार का? बांगलादेशची कांदा निर्यात ही सुरू होणार आहे अशा बातम्या सोशल मीडिया प्रसारमाध्यमावरती येताना त्या ठिकाणी दिसत आहे. तर होय मित्रांनो, 15 ते 16 ऑगस्ट नंतर कांदा दरामध्ये मोठा बदल त्या ठिकाणी होणार आहे, कारण 3 ते 4 गोष्टी ज्या 15 ऑगस्ट नंतर निर्यातीसंबंधी अतिशय सकारात्मक त्या ठिकाणी घडणार आहे आणि याचा फायदा नक्कीच शेतकऱ्यांना होणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे अजूनही जर कांदा साठवलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण की 15 ऑगस्ट नंतर नेमका काय बदल होणार आहे, नेमके कांद्याचे दर हे किती टक्क्यांनी वाढणार आहेत याविषयी खूप महत्त्वाचं अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलला जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब जर नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्याच्या बाजारभावाची परिस्थिती जर का आपण पाहिली तर राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये मग त्यामध्ये लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, नागपूर, अमरावती या विदर्भातील बाजार समित्यांमध्ये देखील कांद्याला सरासरी 1300 ते 1400 रुपयाच्या दरम्यान दर मिळताना आपल्याला दिसतोय. परंतु आजही नंबर 1चा जो कांदा आहे ज्याला 18 ते 20 रुपयाच्या दरम्यान अनेक बाजार समित्यांमध्ये भाव असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पहा शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकरी सुद्धा जो काही चांगला कांदा आहे तो त्या ठिकाणी बाजारभावाचे अंदाज पाहूनच शेतकरी मार्केटमध्ये आणत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या आणलेल्या कांद्याला सरासरीचा बाजारभाव त्या ठिकाणी मिळत आहे. आता या बाजारभावानं शेतकऱ्यांचं भांडवल देखील फिटणार नाही, कारण कांदा उत्पादित करण्यासाठी त्या ठिकाणी प्रति क्विंटल 1700 ते 1800 रुपये एवढा खर्च त्या ठिकाणी येत असतो आणि त्यामुळं कांदा उत्पादक शेतकरी हा पुरता अडचणीत सापडला आहे. आता गेल्या 2 ते 3 महिन्यापासून कांद्याला बाजारभाव हे त्या ठिकाणी कमीच राहिलेला आहे आणि खास करून जेव्हापासून NCF आणि नाफेडच्या माध्यमातून कांदा दराची घोषणा झाली तेव्हापासून कांद्याचे जे काय दर आहेत ते जवळजवळ 30 ते 40% कमी झालेले आहेत, घसरलेले आहेत. मग यामध्ये थंडावलेली निर्यात असेल, सरकारचं कांदाविषयक धोरण असेल, देशांतर्गत वाढलेलं कांद्याचं उत्पादन असेल, परदेशातून भारताच्या कांद्याला कमी झालेली मागणी असेल आणि सरकारचं कांदाविषयक त्या ठिकाणी बदललेलं निर्यात धोरण असेल, यामुळे डायरेक्टली शेतकरी हा अडचणीत आलेला आहे. शेतकऱ्याच्या कांद्याला बाजारभाव मिळत नाही. बघा, बांगलादेशमधील जो काय भारताची जी काय कांदा निर्यात आहे ती आता त्या ठिकाणी सुरू होणार आहे अशा बातम्या सोशल मीडियावरती आणि वृत्तपत्रांच्या माध्यमातून येताना आपल्याला दिसत आहे. तर होय मित्रांनो, बॉर्डर बंदीचा अडथळा जर सोडला तर सर्व मालवाहतुकीसाठी बांगलादेशची बाजारपेठ ही भारतासाठी आता खुली करण्यात आलेली आहे आणि याची अजूनही औपचारिकरित्या घोषणा जरी झाली नसली तरी गेल्या काही दिवसापासून बॉर्डरवरून भारताचा कांदा हा बांगलादेशच्या मार्केटमध्ये त्या ठिकाणी दाखल झालेला आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, आता याशिवाय बांगलादेशमधील कांदा हा संपलेला असून बांगलादेशमध्ये कांद्याचा तुटवडा निर्माण झालेला आहे आणि बांगलादेशच्या स्थानिक बाजारामध्ये मग त्यामध्ये ढाकासारखं शहर असेल, या शहरांमध्ये कांद्याच्या दरामध्ये उच्चांकी वाढ त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यामुळं सामान्य नागरिकांना महागाईचा त्रास सहन करावा लागत आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन स्थानिक व्यापारी असतील, तिथले आयातदार असतील, यांनी स्थानिक प्रशासनाला आणि कृषी मंत्रालयाला कळून आपल्याला भारताचा कांदा आयात करावा लागेल या संदर्भात त्या ठिकाणी पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता यानंतर भारत सरकार आणि बांगलादेश सरकार यांच्यामध्ये सुद्धा आंतरराष्ट्रीय ट्रेडविषयी सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी झाल्याची आपल्याला दिसून येत आहे. म्हणून येत्या 15 ते 16 ऑगस्टपासून भारतीय कांदा हा औपचारिकरित्या बांगलादेशला जाणार असल्याची माहिती आपल्या वर्तमानपत्रांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळत आहे. बघा, जर भारतीय कांदा हा बांगलादेशच्या बाजारात जर गेला तर महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा खूप मोठा दिलासा त्या ठिकाणी ठरणार आहे. कारण विशेषतः हा जो काय कांदा जातो हा त्या ठिकाणी नाशिक रिजनमधील ज्या काय बाजार समिती आहे, मग त्या ठिकाणी विंचूर बाजार समिती असेल, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, अशा बाजार समितीमधून हा कांदा थेट बांगलादेशला त्या ठिकाणी जातो. याशिवाय इतरही बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठा बदल झालेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या निमित्तानं परकीय चलन हे भारतामध्ये त्या ठिकाणी दाखल होईल आणि देशांतर्गत कांद्याच्या किमतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी वाढ होईल. ही जी काय वाढ असणार आहे ती किमान 7 ते 8 रुपयांची असेल असं बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. बघा, यातील जी काय दुसरी गोष्ट म्हणजे दक्षिणेकडील जे काही राज्य आहेत यामधील खास करून कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा जो काय कांदा आहे तो देखील त्या ठिकाणी मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. परंतु या भागामध्ये आता सध्या सततचा पाऊस होत असल्यामुळं हा कांदा देखील शेतामधून काढायला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अडचण येत आहे. बहुतांशी भागामध्ये पावसामुळं कांद्याचं नुकसान देखील त्या ठिकाणी आपल्याला झालेलं पाहायला मिळत आहे. आता दक्षिणेकडील हा जो काय कांदा आहे हा कमी अधिक फरकाने जरी मार्केटमध्ये दाखल जरी झाला तरी बांगलादेश व इतर देशातील निर्यात ही सुरूच असणार आहे आणि त्यामुळं बाजारभावामध्ये पुढील काही दिवसामध्ये बदल होणार हे त्या ठिकाणी नक्की आहे. आता शिवाय उत्तरेकडील जे काही राज्य आहेत आणि महाराष्ट्रामध्ये देखील आता पुढच्या आठवड्यापासून श्रावण महिना त्या ठिकाणी संपणार आहे आणि यामुळं कांद्याची डिमांड ही वाढून जाणार आहे. कारण श्रावणामध्ये बहुतांशी जी काही लोक आहेत ती कांद्याचं सेवन त्या ठिकाणी करत नाही आणि दरवर्षीप्रमाणे या महिन्यामध्ये त्या ठिकाणी कांद्याची डिमांड ही त्या ठिकाणी कमीच असते आणि बऱ्याच अंशी कांद्याचे बाजारभाव हे गणेश चतुर्थीच्या नंतर त्या ठिकाणी वाढून जातात असं मागील वर्षांचा बऱ्याच शेतकऱ्यांचा अनुभव त्या ठिकाणी आहे. बघा, आता राजकारण्यांच्या माध्यमातून देखील संसदेत आणि राज्यातील विरोधी पक्षांनी देखील कांदा प्रश्न हा त्या ठिकाणी उचलून धरलेला आहे. त्यामुळे विविध राजकीय पक्षांच्या माध्यमातून ठिकठिकाणी कांद्याच्या दराबाबत त्या ठिकाणी आंदोलन देखील केले जाते. शिवाय महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने देखील कांदा दरवाढीसाठी आंदोलन आणि निवेदन देखील सरकारला त्या ठिकाणी दिली गेली आहेत. परिणामी सरकारने जर का सकारात्मक भूमिका जर कांदाविषयक जे काही शेतकरी आहेत त्यांच्याबाबत जर घेतली तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा फार मोठा फायदा याच्यापासून त्या ठिकाणी होणार आहे. याशिवाय पारंपरिक बाजारपेठा सोडून भारताने नवीन बाजारपेठा जर का शोधल्या तर कांद्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी त्या ठिकाणी निकालात निघू शकतो. बघा, आता मागच्या हंगामात दर न मिळाल्याने गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा खरीपाची लागवड देखील त्या ठिकाणी कमी होणार असल्याचा अंदाज बाजारभाव अभ्यासकांच्या माहितीतून त्या ठिकाणी व्यक्त केला जातोय. आणि यामुळं भविष्यात देखील कांदा उत्पादनात त्या ठिकाणी घट होऊन मार्केटमध्ये तुटवडा देखील निर्माण होऊ शकतो आणि येणाऱ्या काळात कांद्याचे बाजार हे एका उच्चांकी दर त्या ठिकाणी गाठू शकतात, असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. यामुळं ज्या शेतकऱ्यांकडे अजूनही कांदा शिल्लक असेल त्या शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने विचार करून अतिशय अभ्यासपूर्वक निर्णय घेण्याची त्या ठिकाणी गरज आहे. आणि या निर्णयातूनच तुम्ही कांदा विक्री जर केली तर तुम्हाला फायदा आणि नफा हा निश्चितच होणार. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांसोबत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या बाजार समितीत कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.